विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. 27 मे रोजी आता 10वीचा निकाल लागणार आहे. दुपारी 1 वाजता हा निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. 27 मे रोजी 10वीचा निकाल लागेल आणि दुपारी 1 वाजता हा निकाल विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं पाहता येणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी, कारण 27 मे रोजी 10वीचा निकाल लागणार आहे. यावर्षी मार्च महिन्यात 10वीच्या परीक्षा झाल्या होत्या आणि यानंतर आता 27 मे रोजी 10वीचा निकाल लागणार आहे. दुपारी 1 वाजता हा निकाल विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं पाहता येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मार्च महिन्यात बोर्डानं परीक्षा घेतल्या होत्या आणि या परीक्षेचा आता 27 मे रोजी निकाल लागणार आहे. दुपारी 1 वाजता निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी. maharesult.nic.in या संकेतस्थळावर हा रिझल्ट विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. 27 मे रोजी दुपारी 1 वाजता विद्यार्थ्यांना निकाल ऑनलाईन पद्धतीनं पाहता येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी. मार्च महिन्यात परीक्षा झाल्या होत्या आणि यानंतर आता 27 मेला निकाल लागतो.